मध्ये झालेल्या राजकीय राड्यानंतरचे पडसाद Sawantwadi पोलीस ठाण्यामध्ये उशिराही उमटले. सेना भाजपचे कार्यकर्ते Sawantwadi पोलीस ठाण्यात एकत्र आल्यानंतर तिथे जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
पोलीस ठाण्यातच शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तू तू मैं मैं झालेली पाहायला मिळाली. या घटनेनंतर Sawantwadi पोलीस ठाण्यात वातावरण चांगलंच तापलं होतं.
गुरुप्रसाद या संदर्भातली माहिती देतात. गुरुप्रसाद, Sawantwadi मध्ये भाजप सेना कार्यकर्ते आक्रमक झाल्यानंतर काय परिस्थिती सध्याची?
तृप्ती, नक्कीच एकंदरीत बघायचं झालं तर आजचा जो दिवस आहे तो कुठेतरी असा वादग्रस्त ठरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मालवणमध्ये देखील हीच परिस्थिती निर्माण झाली होती. रात्रीच्या वेळी काही रोकड आहे ती एका बिना नंबर प्लेटच्या गाडीमध्ये सापडली होती आणि त्यानंतर पोलिसांनी देखील कारवाई केलेली आपण पाहायला मिळाली आणि त्यानंतर आमदार निलेश राणे असतील ते त्या ठिकाणी कुडाळ मालवणच्या पोलीस ठाण्यात देखील दाखल झाले होते आणि त्यांनी PI तिथले आहेत मारुती जगताप यांना कुठेतरी त्यांनी जाब विचारण्याचा प्रयत्न केला होता. जर माझ्यावर तुम्ही अशा प्रकारे चोरीचे गुन्हे जर तुम्ही दाखल करत असाल तर तुम्ही त्यांच्यावर का कारवाई करत नाहीत असा प्रश्न आमदार निलेश राणे यांनी मात्र त्यांना PI Jagtap यांना विचारला होता. परंतु एकंदरीत आता सांगायचं झालं तर Sawantwadi मध्ये याचे कुठेतरी पडसाद उमटलेले निघतात. म्हणजे नेमकं ज्या ठिकाणी शिंदे शिवसेनेचा जो बूथ होता त्या बूथच्या ठिकाणी काही भाजपची त्या ठिकाणी गाडी जात होती आणि ती बूथला त्यांच्या लागली ना लागली असा सारखा एक प्रकार घडला आणि त्यानंतर मात्र शिंदे शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळालेत आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि याचा जो प्रकार आहे तो Sawantwadi पोलीस ठाण्यात दोन्ही कार्यकर्ते दाखल झाले तिथे आणि दाखल झाल्यानंतर Sawantwadi पोलीस ठाण्यामध्ये बाचाबाची सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. तृप्ती.
निश्चित गुरुप्रसाद, Sawantwadi मधले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद माहिती करता.